300 वर्षापासून सोंगे करण्याची परंपरा आजही कायम. नमस्कार, मी लीना छाजेड. आपण पाहत आहात ABN express news. श्रावणी सोमवार निमित्त करमाळा तालुक्यातील केम येथे वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा म्हणजे सोंग करणे व मदनेश्वर रथाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. वास्कर गल्ली व टिळक चौक मित्रमंडळाच्या वतीने सोंगाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त एकूण 7 गाड्या व रथ काढण्यात आल्या. यामध्ये कोळ्याची गाडी, रावण, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, आदिलशहा, कौरव पांडव अशा गाड्या काढण्यात आल्या. या संघाच्या पात्रामध्ये टिळक चौक मित्रमंडळ येथील तरुणांनी पात्राप्रमाणे विविध वेशभूषा निर्माण केली. या सोंगाच्या गाड्या पाहण्यासाठी केम व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली. या सोंगाच्या गाड्या सरपंच राहुल कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी टिळक चौक मित्रमंडळाने परिश्रम घेतले. त्यांनी सोंग कशी केली ते पाहाच.
अर्जुना, तुझ्या अंगी लढण्याचे सामर्थ्य सूर्यास्तापूर्वी तुझा वध करण्यात येईल. बाळा पिण्याचा वध करताना अर्जुना, अर्जुना, तुझे ते गांडीव धनुष्य कोठे गेले होते? भरसभेमध्ये द्रौपदीचे वस्त्रहरण करताना भीमा, भीमा, तुझ्या त्या निप्पट शरीर कोठे गेले होते? त्यावेळेस तुला त्या स्त्रीत्वाची लाज का वाटले? चल का जास्त तयार हो.
शौर्यवान, धैर्यवान, कीर्तिमान अशा मोठ्या मोठ्या पराक्रमाच्या प्रौढी मिळवणाऱ्या रथकाल कुलकलंकित सारथी पुत्र कर्णा खांडवनात जाऊन इंद्रप्रस्थाचे राज्य प्रस्तावित करून त्यातच दिग्विजय मिळवणारे पंडुपुत्र भीम आणि अर्जुन आज या कुरुक्षेत्राच्या समरभूमीवर सुसज्ज आहेत. राधा गर्भधार भूता सारथी पुत्र कर्णा, चल गद युद्धात तयार.
आता मात्र तुम्हाला पूर्ण 100 वर्ष भरले. तुम्हाला तर अर्ध राज्य मुळीच मिळणार नाही. सुईच्या टोकापर्यंत मिळलं तर तुम्हाला गदयुद्धास तयार व्हा.
वीर माता गांधारीच्या पोटी तुम्ही 101 कौरव षंढ निपजलात, म्हणून आम्हा वीरत्वाची अवहेलना होते. राधा गर्भभार भूता सारथी पुत्र कर्णा, बार या द्रौपदीची बरसभेत विटंबना, बाळ अभिमन्यूचा वध, या सर्व कपट कृत्यांचा सूड करण्यास आज हे पंडुपुत्र भीम आणि अर्जुन आज या कुरुक्षेत्राच्या समरभूमीवर सुसज्ज आहेत. षंढा दुर्योधना, चल गदयुद्धास तयार.
मूर्ख पांडवांनो, आता मात्र तुम्हाला पूर्ण 100 वर्ष भरली म्हणून समज. पुढे भीमा, तू विराटाच्या घरी पोळ्या लाटायचे काम केले. पुढे अर्जुना, तू विराटाच्या घरी नुकऱ्याचं काम केले. त्यामुळे तुमच्या अंगी शौर्य धैर्य नाही, तोंडाला काळीपासून मला देव ना ते गद्यालाच तयार.
परस्त्री अभिलाष करणाऱ्या मुड्या दुःशासना, 33 कोटी देवाधिदेवांचा राजा इंद्र, तो देखील अहिल्याच्या अभिलाषेमुळे सहस्त्र बेबांकित झाला. 14 चौकड्यांचे राज्य करणारा रावण, तो देखील सीतेच्या अभिलाषेमुळे सखुळ निर्वंश पावला. वालीसारखा बलाढ्य वीर, ज्याने रावणासारख्या बलाढ्य वीरास काखेत मारून सप्त समुद्राचे स्नान केले, अशा या मोठमोठ्या वीरांचा परस्त्री अभिलाषेमुळे समूळ नायनाट झाला. मरकटा दुःशासना, तुझ्या त्या पापी दर्शनामुळे सूर्यमंडळात हात घालून सूर्याचं वज्र करून त्यातच तुला जमीन ध्वस्त करावं असं वाटतंय. हाल हाल त्या विषाच्या उकळत्या कुंडात फेकून देण्यात मन कसं बेभान होतंय. मरकटा दुःशासना.
प्रमाणे दिसणाऱ्या स्वयंपाकी बल्लवरूपी भीमा, तुझ्या त्या गोपाल कृष्णाने गवळ्या घरचे उच्चिष्ट चाटून कंस चाणूराधिका जसे कपटाने ठार मारले, तसे या वीर दुःशासन सिंह पुढे मुळे चालणार नाहीये. एकदम एकदम मत कुंड रगडल्याप्रमाणे भीमास रगडेल, रगट चूर्ण केल्याप्रमाणे अर्जुना तुझे ते मस्तक फोडेन. रणमंडळ रणमंडळ समाळगण्यात पांडव रुपये तीळ पडतील आणि त्याच ठिकाणी हा दुःशासन सिंह लाटेप्रमाणे गदा फिरवून रक्त तेल काढील आणि त्याच रक्तरूपी तेलात हात घालून सर्वत्रचा सार्वभौम राजा दुर्योधन यास राज्याभिषेक घालील. मुळे भीमा चल का तू इथंच तयार हो.
वीर माता गांधारीच्या पोटी तुम्ही 101 कौरव शंडनी पजलात, म्हणून आम्हा वीरत्वाची अवहेलना होते. राधा गर्भ भारभूता सारथी पुत्र कर्णा, बाळ अभिमन्यूचा वध, भार्या द्रौपदीची भरसभेत विटंबना, या कपट कृत्याचा सोडवण्यास पांडुपुत्र भीम व अर्जुन आज पानिपतच्या समरभूमीवर सुसज्ज आहेत. पुढे दुःशासनाचा गदा युद्धास तयार.
अरे मूर्ख पांडवांना, आता मात्र तुम्हाला पूर्ण 100 वर्ष भरली म्हणून समजा. नरवीर केसरीच्या शेपटीवरती पाय देऊन पळून जाता काय? पंचाला बसले म्हणजे तुम्हाला काय पोरखेळ वाटला काय? पण तू कोठेही जा, आकाश पाताळ एक करीन, पृथ्वी फाडीन, पृथ्वी उलटी पालती करीन आणि त्यातून तुला असा बाहेर काढीन आणि त्या गदेच्या एकाच प्रहारात तुझे ते शिर धडा वेगळे करीन आणि ते फाडीन आणि त्यातून तुला असा बाहेर काढीन आणि त्या गद्याच्या एकाच प्रहारात तुझ्या त्या शिर धडा वेगळे करीन आणि त्याच शिर चेंडू फळी खेळल्याप्रमाणे गगनात गिरक्या गिरक्या घेताना तुझ्या त्या धर्मराजास आणि सती द्रौपदीस दाखवीन. म्हणून भीमा, चला गदा धास तयार हो.
कीचक, जरासंध अशा मोठमोठ्या वीरांचा संहार करून दाही दिशा दणाणून सोडणारा हा वीर भीमसेन आज या पानिपतच्या समरभूमीवर सुसज्ज आहे. पुढे दुःशासना चल गदा युद्धास तयार.
अरे मूर्ख पांडवांनो, आता मात्र तुम्हाला पूर्ण अवदासा भरली म्हणून समजा. तुळराशीच्या तुरुंग जोडून आमच्यासारख्या मर्दाला जिंकायला याल तर एकदम भस्मसात व्हाल. मेनाच्या पुतळे जोडून बडवान मिळवण्या इच्छा जशी व्यर्थ आहे, तशा मुळ्या भीमा तुझ्या त्या कल्पना सुद्धा व्यर्थ आहेत. तोंडात काळे फासून वरात चालते व्हा, नाहीतर गदा धास तयार व्हा.
भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून रडत बसण्यासाठी अर्जुन जन्माला आलेला नाहीये, तर धनुर्विद्येतील अग्निपंखाचं वरदान मला लाभलेलं आहे. राधा गर्भधार भूता सारथी पुत्र कर्णा, त्याने द्रौपदी स्वयंवरा वेळेस अचूक मत्स्यछेद करत अजिंक्य पद मिळवले. अशा पार्थरूपी सिंहाच्या पंजात याल तर एकदम भस्मसात व्हाल. मरकट्या दुःशासना, तुमच्यासारख्या पायाजवळ खळखळणाऱ्या नद्या नाल्यांनी आमच्या सारख्या हिमशिखरांचा जलाभिषेक होत नसतो. त्यामुळे चालते व्हा, नाहीतर कधी असताय.
वीर म्हणणाऱ्या पांडपुत्र अर्जुना, तुझ्या अंगी लढण्याचे सामर्थ्य नाहीये. आज सूर्यास्तापूर्वी तुझा वध करण्यात येईल. बाळा मुलाचा वध करताना अर्जुना, अर्जुना, तुझे ते गांडीव धनुष्य कोठे गेले होते?
मागले दारा का मागले दारा, हे त्याच्यावर बसले दिले दारा का शोभे दारा, हे दिले दारा का शोभे दारा, हे दिले दारा का शोभे.
दारा.
शिंदे दारा का धोबे दारा.
ए हाती रुमाल घालते वारा का घालते वारा.
हाती रुमाल घालते वारा का घालते वारा.
घालते वारा का घालते वारा.
घालते वारा का घालते वारा.
ए चला उठा स्वामी पंढरी धावा का पंढरी धावा.
चला उठा स्वामी पंढरी धावा का पंढरी धावा.
पंढरी धावा का पंढरी धावा.
पंढरी धावा का पंढरी धावा.
ए कुरकुम नदीला मुक्काम घ्यावा का मुक्काम घ्यावा.
मुक्काम घ्यावा का मुक्काम
मुक्काम घ्यावा का मुक्काम घ्यावा.
मुक्काम घ्यावा का मुक्काम.
ए चंद्रभागेमध्ये सोन्या न्हावा का सोन्या न्हावा.
चंद्रभागा सोन्या न्हावा का सोन्या
सोन्या न्हावा का सोन्या न्हावा.
सोन्या न्हावा का सोन्या.
ए टाळविण्याचा घेतलाय ठावा का घेतलाय ठावा.
टाळविण्याचा घेतलाय ठावा का घेतलाय ठावा.
घेतलाय ठावा का घेतलाय ठावा.
घेतलाय ठावा का घेतलाय ठावा.
ए टाळविण्याला घुंगरी लावा का मोती लावा.
टाळविण्याला घुंगरी लावा का मोती लावा.
घुंगरी लावा का मोती लावा.
घुंगरी लावा का मोती लावा.
ए भागवत बुवाच्या मठात जावा का मठात रावा.
भागवत बुवाच्या मठात रावा का मठात रावा.
मठात जावा का मठात रावा.
मठात रावा का मठात रावा.
ए जनाबाईचा संसार पावा का संसार पावा.
जनाबाईचा संसार पावा का संसार पावा.
संसार पावा का संसार पावा. संसार पावा का संसार पावा.
संसार पावा का संसार पावा.
पार्वती शिवा.
ए, चकमारीच्या, तू का आला? हा? का लागला नाही?
नाही, आजारी आहे.
तुझ्या पाय तर गाडी काढली ना.
आणि मग.